मित्रांनो, तर तुम्हाला देखील तुमची स्वतःची गाडी घेऊन नेपाळमध्ये यायचं असेल तर हा असा कागद बनवून घ्यायला लागतो, याला बनसार पास म्हणतात. आणि जे कोणी पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो, कारण तुमचा भाऊ, माझं नाव आहे स्वप्नील देवडे आणि मी करत आहे बारामती महाराष्ट्रात ते नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिप, ती पण पॅशन प्रो या गाडीवर. तर ही आपली गाडी आहे आणि मी आज सकाळ सकाळच सुनवली या गावातनं बेहरवा या नेपाळच्या गावामध्ये आलो. हे पाहू शकता, हे बाउंड्री, ही बाउंड्री क्रॉस करून आलो आणि एकदम सोपी प प्रोसेस आहे बनसार बनवायची. तुम्ही इंडियाचे गेट क्रॉस करून नेपाळचं गेट क्रॉस केलं, इंडियाचं गेट क्रॉस केलं की तिथं थोडं आर्मी चेकिंग असतं, त्यात बॅग मशीनमध्ये टाकायच्या काढायच्या आणि पुढं आलं की तुम्हाला इथं भैरवा भैरवा बनसार कार्यालय म्हणून दिसल. तर तिथं गेलं ना तर एकदम सोपी प्रोसेस. काय करायचं आहे, पहिलं आलं इथं मी गाडी पार्किंगला लावली, तिथनं तुम्हाला ते दिसतंय का लाल टोपीवालं कॅपवालं बसलंय, तिथं जायचं, तिथनं एक रिसीट घ्यायची आपल्या I C दाखवून, आणि ते आलं की इथं कॉम्प्युटर ठेका म्हणून तुम्हाला मी हे जे फोटो दाखवले जेवढी, तर तिथं यायचं, तिथं आपला जे रिसीट दिली आणि आपल्या I C, ती I C जमा करायची त्यांच्याकडं. मग ते काय काय त्यात आपल्याला एक फॉर्म फिल करून देतात, आपल्या I C परत रिटर्न देतात. आणि मग आपण जायचं हे जेव काय म्हणतात त्याला, पेमेंट काउंटरला जायचं, कॅश काउंटरला जायचं, पेमेंट काउंटरला पेमेंट करायचं. पेमेंट तुम्ही इथं क- जास्तीत जास्त सात दिवसाचा बनसार इथनं बनतो, कमीत कमी तुम्ही की एक दिवसाचा बन बनवू शकताय. मी सात दिवसाचा बनवला आहे, सात दिवसाचे बनसाचे नेपाळी चौदाशे रुपये लागले. मग चौदाशे रुपये तिथं दिले की आपल्याला परत पुढं अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांकडे जायचं, मग अधिकारी आपल्याला ह्याच्यावर सही देतात. हे पाहताय का, ह्याच्यावर सही देतात आणि सही दिली अधिकाऱ्यांनी की आपण पुढं जायसाठी तयार होतो. अशा प्रकारची प्रोसेस आहे बनसार पास काढण्याची, एकदम सोपी प्रोसेस आहे, काय अवघड नाही, एवढं कॉम्प्लिकेटेड नाही आहे. फक्त तुम्ही फॉलो करा. तुम्हाला कळलं का नाही ते कमेंट करून सांगा, नसलं कळलं तर मी परत व्हिडिओ बनवल. चला फॉलो करा.